राज, कुठल्या मैदानात आलाय?
हां. विरकरवाडीच्या मैदानात आलोय.
अं, कशासाठी आलायस?
मैदान बघायला.
तुला फेवरेट बैल कोण आहे?
ओनली बकासूर.
बकासूर सोबत कोण आहे?
मेहबूब.
मग कशी पळाली गटाला गाडी?
गटाली चांगली पळाली.
मग आता सेमीला गाडी कशी पळल?
तुफान पळल गाडी.
हां, स्पीड कसं लागलं गाडीला?
तुफानी. स्पीड मेहबूब आणि बकासूर स्पीड तुफानी पळाली, त्याला तोडच नाही.
मग फायनलला
फायनलला विषय सोडा त्याला, असे तुफान पळणार
आणि
आणि फायनल मारणार.
पुन्हा दहावा हिंद केसरी होणार बकासूर.
हो हो.
मागच्या वेळी हीच गाडी एक नंबर केला होता.
हो, ही गाडी.
काय वाटतं तुला?
आज या बी महिन्यात अजून एक एकदा प्रयत्न करणार एक नंबर.
एक नंबर करल.
हो.
किती वाजता आला सकाळी?
सकाळी इथं नऊ वाजता,
नऊ वाजता आलाय का?
दहा वाजता.
दहा वाजता आलाय. मग आता कसं नियोजन आता इथनं पुढं का सेमीचा व्हिडिओ व्हिडिओ काय
करणार मी स्टुडिओ.
आपल्या प्रेक्षकांना काय फॅनला फॅनला काय बोलशील ना?
फॅनला सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा, कॉमेंट करा.
तुझं एक व्हिडिओ लय झागली होती, बकासूर पळ बकासूर पळ.
हो.
हां, तुझे फॅन लोक बी भरपूर झालेत.
हो.
काय सांगशील फॅन लोकला?
फॅन लोगला
हां, बोल ना, फॅन लोकला काय बोलशील?
हो, माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा आणि रोज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.
चालतंय, धन्यवाद बाळा.
हां.